मस्त अशी ओल्या चवळीच्या दाण्यांपासून आपण भाजी बनवणार आहे. छान अशा मस्त ताज्या ताज्या चवळीच्या शेंगा आणल्या होत्या आणि छान असे दाणे पाहून घ्यायचे. मस्त छान असे टच दाणे पाहिजे, असे दाणे पाहून मग आणायचे. बघा मी शेंगा दाखवायचं स्किप झालं, सगळे दाणे बघा मी चवळीच्या शेंगांमधून दाणे काढून घेतले. आता आपण याची मस्त हिरव्या मिरचीची आणि शेंगदाण्याची छान वाटण बनवून भाजी बनवणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा, खूप सुंदर रेसिपी आहे. अगदी स्किप न करता तुम्ही संपूर्ण बघा. आम्ही याला शेंगदाणे लावून भाजी म्हणतो, चवळीचे दाणे लावून भाजी म्हणतो. तुम्ही हिरव्या वाटणातली भाजी म्हणू शकता. तुम्हाला काय नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. आता बघा तव्यावर मी गॅस लावला, तवा ठेवला. तवा तपल्यानंतर मी शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेतले. आता बघा मी शेंगदाणे काढून घेणार आहे. त्यानंतर मी इथं 9 ते 10 हिरवी मिरची घेतलेली आहे. थोडी ही भाजी तिखट आवडते तुम्हाला, जर थोडी मिरची कमी करायची तर तुम्ही करू शकता आणि तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. शेंगदाणे तुम्हाला किती घ्यायचं म्हणजे भाजी कशी घट्ट पातळ कशी हवी त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि बघू शकता मी किती शेंगदाणे घेतले होते आणि 10 ते 12 असतील माझ्या मिरच्या, हिरवी मिरची. छान तव्यावर भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकलं आणि मग परत भाजून घेतली. आता शेंगदाणे छान गार झाल्यानंतर सर्व साल काढून घेतली. सर्व म्हणजे पूर्ण साल काढून घ्यायची, म्हणजे भाजीला कलर छान येतो. आणि ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही बनवतात का या प्रकारे भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता साल काढून बघा मी छान असं पाखडून घेतले शेंगदाण्यांचे साल. आता बघा मी पूर्ण साल साईडला करून घेतले. आता शेंगदाण्यांमध्ये आपण ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर एक 7 ते 8 लसूण पाकळ्या मी टाकलेल्या आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता शेंगदाणे, मिरची, लसूण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडंच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. कारण आधीच जर पाणी टाकलं तर मग सगळं मग वर येतं आणि जाड बारीक होतं मग मसाला. म्हणून आधी थोडंसं 1-2 मिनटं असे चालू बंद करून कोरडं फिरवून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवते. बघा मी असं कोरडं थोडंसं फिरवून घेतलं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत याला मिक्सरला याची चटणी बनवून घेणार आहे. शेंगदाणे, मिरची, लसूण. तुम्हाला अद्रकचा वापर करायचा करू शकता. आणि हे खूप बारीक पण करायचं नाही, खूप जाड पण ठेवायचं नाही. बघा आता चवळीचे दाणे मस्त ताजे ताजे चवळीचे शेंगा होत्या, छान सोलून घेतल्या आणि दाणे बघा किती छान आहे, एकदम मस्त. दाणे स्वच्छ परत मी एकदा धुवून घेतले. आता एका कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवले. 2 ते 3 पडे तेल टाकले. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आता आपल्याला थोडेसे एक 3 ते 4 लसूण पाकळ्या मी परत अशा कट करून टाकून घेतल्या आहे. तुम्ही स्किप केलं तरी चालेल, म्हणजे नाही टाकलं तरी चालेल, पण छान असा एक फ्लेवर येतो मग भाजीला. आणि आपण जी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि <clears throat> शेंगदाणे हिरवी मिरचीचं जे वाटण केलं आहे लसणाचं ते टाकून घ्यायचं आणि लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे तेल उडत नाही, म्हणजे भाजीला तरी पण छान येते आणि आपला मसाला म्हणजे पूर्ण असा वरती उडत नाही. मसाला टाकल्या टाकल्या झाकण ठेवून घ्यायचं. आता लाल भाजी तर आपण भरपूर प्रकारच्या बनवतो, पण अशी तुम्ही हिरव्या वाटणातली भाजी नक्की बनवून बघा. शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण करून आम्ही याला शेंगदाणे लावून भाजी म्हणतो. तुम्ही याला काय नाव द्याल ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही बनवता का हे पण मला नक्की सांगा. आणि खरोखर सांगते, इतकी सुंदर ही भाजी लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. आता बघा थोडंसं आपला मसाला झाला परतल्यानंतर 1 ते 1.5 चम्मच मी छोटा चम्मच हळद पावडर टाकून घेतली. जर तुम्ही मसाल्यामध्ये टाकली हळद तर भाजीला कलर पण छान येतो. आता परत मी एकदा झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून छान बारीक गॅसवर आपल्याला मसाला होऊ द्यायचा आहे. बघा तेल सुटेपर्यंत मसाला होऊ द्यायचा आणि थोडासा आता मसाला म्हणजे अजून पूर्ण झालेला नाही, अर्ध म्हणजे थोडासा मसाला परतल्यानंतर आपल्याला जे दाणे होते चवळीचे ते दाणे आपण मसाल्यामध्ये टाकून घेतले, म्हणजे दाणे पण मसाल्यामध्ये छान असे मऊ पडतील आणि शिजून येतील. आणि भाजीची टेस्ट मग तुम्ही सांगाल तर मग विचारूच नका, इतकी भारी लागते. आणि आता मी झाकण ठेवणार आहे परत, म्हणजे दाणेही छान शिजतील, आपली जो मसाला आहे तो पण छान होईल तेलामध्ये. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं तर्री परत आलेली आहे. तुम्हाला जर या प्रकारेच खायचं आहे तर तुम्ही ही असंही खाऊ शकता. मला तर मी जेव्हा लहान होते तेव्हा मम्मी बनवायची तर मी मम्मीला सांगायची, मम्मी मला थोडासा असा मसाला काढ, आणि मला खूप आवडायचा, खूप सुंदर लागतं. पण मग कसं भाकरीसोबत आपल्याला चुरून खायचं तर मग थोडी पातळ भाजी छान लागते. तर मग तुम्ही असंही म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही राहू देऊ शकता. फक्त मग तुम्ही ह्या स्टेजला म्हणजे ह्या आता जेव्हा आपण पूर्ण हलवलं तर तुम्ही मीठ टाकून घ्या चवीनुसार आणि मग तुम्ही असंही चपातीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर लागतं. आता मी गरम पाणी बनवायला ठेवलेले आहे तापवायला एका बाजूला आणि मी गरम पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे मी पातळ भाजी बनवणार आहे, कारण ज्वारीच्या भाकरींसोबत पातळ भाजी छान लागते आणि भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप सुंदर लागते ही चवळीच्या दाण्यांची हिरव्या वाटणातली भाजी, शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण बनवून केलेली भाजी खूप सुंदर लागते. आता बघा भाजीला उकळी आल्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल पाणी खूप जास्त वाटतं, पण जेव्हा भाजी बारीक गॅसवर आपण शिजू देतो थोडं पाणी आटून जातं आणि ज्वारीची भाकरीसोबत म्हटलं तर मग थोडा रस्सा हवाच आणि मस्त आता हलवून घ्यायचा आहे. आणि किती सुंदर बघा भाजीला कलर पण छान आलेला आहे. नेहमी नेहमी लाल भाजी खाऊन कंटाळा येतो आणि सुकी भाजी खाऊन पण म्हणजे एखाद्या वेळेस वाटतं पातळ भाजी खावी आणि दाण्यांचं कूट टाकून थोडंसं रस्सा म्हणजे पाणी एका बाजूला, भाजी एका बाजूला असं होतं. तुम्ही नक्की या प्रकारे एकदा माझ्या प्रकारे ही भाजी बनवून बघा चवळीच्या शेंगांची. मस्त ताजे दाणे पाहिजे, सुकी चवळी वापरू नका. ताज्या शेंगा आणा मस्त छान भाजी मार्केटवरून आणि दाणे बघून आणा, दाणे छान निघायला पाहिजे. भाजी शिजल्यानंतर आता मस्त हिरवीगार कोथिंबीर भाजीवर गेलेली आहे आणि मग तुम्ही बघू शकता काय लूक आले, म्हणजे भाजी काही सुंदर दिसत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर खूप छान दिसते आहे, बघू शकता तुम्ही. आता दाणे पण छान असं बारीक गॅसवर आपल्याला एक 10 ते 15 मिनटं, 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर, अगदी बारीक गॅसवर शिजू द्यायची, म्हणजे खूप सुंदर दाणे पण शिजून येतात आणि रस्सा मस्त बारीक गॅसवर शिजला की तरी पण छान येते. एकदम जर आपण मोठ्या गॅसवर शिजू दिलं 5 मिनटात की लवकर भाजी होईल, तर मग भाजीची तरीसुद्धा पडून जाते. आणि ह्या छोट्या छोट्या टिप्स आपण जर लक्षात घेतल्या तर आपली भाजी पण चवीला पण छान लागते आणि खूप सुंदर पण लागते.
आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण हिरव्या वाटणातली भाजी, शेंगदाणे, मिरची, लसूण वाटण करून आपण बनवलेली भाजी, मस्त चवळीच्या दाण्यांची, ताज्या ताज्या चवळीच्या शेंगांची भाजी म्हणजे दाण्यांची भाजी खूप सुंदर, बघा किती सुंदर दिसते आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन दादा ताई आपल्या चॅनलवर आले असतील त्यांचं मनापासून स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद. तुम्ही भरपूर प्रेम सपोर्ट करत आहात, तुमच्या मनापासून मी आभारी आहे. आणि बघा मस्त ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे. ज्वारीची भाकरी, मस्त चवळीचे दाणे, दाण्यांची हिरव्या वाटणातली भाजी, कांदा आणि अजून लोणचं राहिलेलं आहे आपलं. आणि मग काय सुंदर तुम्ही बघू शकता, तुम्ही हॉटेलच्या जेवणाला मागं टाकाल इतकी सुंदर ही भाजी लागते. नक्की मग बनवून बघा. खूप सुंदर अशी लगेच चवळीच्या शेंगा आणा आणि लगेच तुम्ही अशी भाजी बनवून बघा. आवडल्यास मात्र सांगायला मला विसरू नका. कशी वाटली रेसिपी हे पण सांगा. बघू शकता मस्त आपलं ताट तयार झालेलं आहे. या तुम्ही पण जेवायला आणि आम्ही पण आता जेवण करतो. किती सुंदर बघा कांदा, लोणचं, ज्वारीची भाकरी, चवळीच्या दाण्यांची मस्त हिरव्या वाटणातली भाजी, म्हणजेच आम्ही शेंगदाणे लावून चवळीचे दाणे भाजी असं बोलतो. तुम्ही काय नाव द्याल ते मला नक्की सांगाल. आता थोडीशी मी टेस्ट घेऊन बघते आणि खूप सुंदर ही भाजी तयार झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.